प्रभाग क्रमांक चार आणि पाच मधील रखडलेली रस्ते कामे तातडीनं सुरू करा, समाजवादी पार्टीचे नगर परिषदेला निवेदन. शहरातील प्रभाग क्रमांक चार आणि पाच मधील सार्वजनिक रस्त्यांची कामं प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असून ती तातडीनं सुरू करण्यात यावी, अशी मागणी समाजवादी पार्टीच्या वतीनं दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जळगाव जामोद नगर परिषद प्रशासनाकडे करण्यात आली. याच संदर्भात समाजवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष तथा स्थानिक नगर परिषदेचे नवनियुक्त नगरसेवक सई नफीस सई शेफिल यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करत केलं आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी प्रभाग चार आणि पाच मधील रस्त्यांच्या कामाला मंजुरी देण्यात आली होती. मात्र मध्यंतरी पावसाळ्याचे दिवस असल्यानं तांत्रिक कारणास्तव या कामांना स्थगिती देण्यात आली होती. आता पावसाळा संपून तीन महिन्यांचा कालावधी उलटला तरी देखील अद्यापही प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. निवेदनात प्रामुख्यानं खालील मार्गांच्या कामाचा उल्लेख करण्यात आला. डॉक्टर मुन्ना शेख यांच्या घरापासून राजा भर्तृहरीनाथ मंदिरापर्यंतचा रस्ता, सईद पहिलवान यांच्या घरापासून ते वायली वेस्ट पर्यंतचा रस्ता, सदर रस्त्याचं खोदकाम आणि डांबरीकरण युद्ध पातळीवर सुरू करावं, जेणेकरून रहिवाशांना प्रवासाचा प्रश्न सुटेल, अशी आग्रही मागणी समाजवादी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आणि जळगाव जामोद नगर परिषदेचे नवनियुक्त नगरसेवक सई नफीस यांनी केली आहे.
आज समाजवादी पार्टी जळगाव जामोद की तरफ से माननीय सी ओ साहब को एक निवेदन दिया गया है. निवेदन में ये लिखा हुआ है कि प्रभाग चार और पाँच में डॉक्टर मुन्ना शेख के घर से तो राजा भर्तृहरिनाथ मंदिर तक, शहीद पहलवान के घर से तो वायली वेस्ट के कॉर्नर और मस्जिद तक जो है तो नाली रोड खोदकर बनाया जाए. हम लोग लगातार प्रभाग चार और पाँच ये दोनों एरियो के लिए हमेशा रोडों के आवाज़ तीन साल से कंटिन्यू उठाते आ रहे हैं और वो रोड जो है तो पास भी हो चुके हैं, मगर बरसात होने के कारण कहीं ना कहीं ठेकेदार ने वो जो है तो काम बंद कर दिया था. हम लोगों ने माननीय सी ओ साहब से ये गुजारिश की कि साहब, आठ दिन के अंदर जो है तो रोड को शुरू कराया जाए. हम लोगों को माननीय सी ओ साहब ने एक आश्वासन दिया कि नफीस भाई, आठ दिन में वो रोडों के काम शुरू हो जाएंगे. इसलिए मैं वीडियो के माध्यम से जो है तो माननीय सी ओ साहब का जो है तो तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ. जय हिंद, जय भारत, जय संविधान.